बेकिनकेरे येथील कुरुंदवाड संस्थांमधील सर्वे क्रमांक 16 मधील जमीन खरेदीमध्ये गैरप्रकार झाला आहे. कित्येक वर्षांपासून गावच्या ताब्यात असलेल्या जमिनीतील गैरप्रकार थांबवून शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे.
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. धिक्कार धिक्कार.
येथील अंगणवाडी केंद्र क्रमांक 96 हटवण्यासाठी न्यायालयाकडून आदेश बजावण्यात आलाय. मात्र या ठिकाणी आरोग्य केंद्र, प्राथमिक कन्नड शाळा, ज्ञानेश्वर व नागनाथ मंदिर, तलाव, सार्वजनिक शौचालय आहेत. शिवाय शासकीय योजना देखील या ठिकाणी राबवण्यात आल्या आहेत. असे असले तरी हलगेकर यांनी गैरप्रकारे ही जमीन खरेदी केली आहे. शिवाय येथील अंगणवाडी हटवण्यासाठी गावकऱ्यांवर दबाव घातला जात आहे. या प्रकरणाची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी.
नमस्कार, आम्ही बेकिनकेरे गावचे गावकरी सगळे इथं आलेलो आहोत DC साहेबांना विनंती करण्यासाठी आणि निवेदन देण्यासाठी. आमच्या गावची एक बगीचा आहे आणि त्या बगीच्याची 16 नंबर आणि 9 नंबर सर्वे नंबरमध्ये आमची जमीन आहे आणि ती जमीन गावच्या वहिवाटीची आहे. त्याच्यामध्ये अंगणवाडी आहेत, कन्नड शाळा आहे, आश्रय योजनेतली घरे आहेत, त्याबरोबर दवाखाना आहे, विठ्ठल मंदिर आहे, त्याबरोबर सगळ्या त्या स्कीमा तिथं गव्हर्नमेंटच्या राबवलेल्या आहेत. अशी जागा आता काही परस्पर एजंटनी ती विकून आणि त्यांचा आपला उतारा दाखवत आहेत आणि ती डेमॉलिश जे इमारती बांधलेल्या आहेत ते डेमॉलिश करण्याची धमकी ग्रामपंचायत आणि इतर गावाला देत आहेत. ही जमीन आमची आम्हाला मिळावी, आमच्या हक्काची आहे आणि परस्पर कोणी पण त्याच्यावर अतिक्रमण करू नये याच्यासाठी DC साहेबांनी त्याच्यावर कट्टर कारवाई करून आमची आम्हाला जमीन मिळवून द्यावी ही विनंती आहे.
कोण हस्तक्षेप करायला? गावचे व्यक्ती आहेत बाहेरचे?
बाहेरचे व्यक्ती आहेत.
नाव सांगा.
जयराज हलगेकर यांनी ती परस्पर खरेदी केलेली आहे.
बेळगाव तालुकामध्ये असलेला बेक्किनकेरी गावामध्ये सर्वे नंबर 16 आणि सर्वे नंबर 9 मध्ये टोटल 9 एकर जमीन आहेत. ते जमीन कुरुंदवाड सरकारची आहेत. गेल्या 100 वर्षापासून गावची लोक तिथं मंदिर बांधलेलं आहेत. विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहेत, नागनाथ देवाची मंदिर आहे आणि सरकारी शाळा आहेत, हॉस्पिटल आहेत आणि आश्रयची घर आहेत. 100 वर्षापासून त्यांनी यूज करायला लागले. स्मशान पण आहेत. आता एक प्रायव्हेट माणूस हलगेकर येऊन मी ते जमीन खरेदी केलेलं आहे तर तुम्ही खाली करा असं धमकी द्यायला लागले. त्यासाठी आम्ही जिल्हाधिकारीला विनंती करतो, ह्या जमीन काय आहेत 9 एकर जमीन ते गावची लोकांच्यासाठी असंच रिझर्व ठेवा आणि कोणाला विकायचं देऊ नका. आणि ते जमीन स्मशानसाठी असल्यामुळे ते कुठल्याही व्यक्तीला विकायला येत नाही आणि ते कानून पण माहिती असलेला व्यक्ती पण हे घेतलेलं आहे, तर ते चुकीचं आहेत. त्यासाठी ताबडतोब त्या जागाला तुम्ही जिल्हाधिकारी विजिट करा आणि हे गावची लोकांना हे पूर्ण जमीन वापस द्यावा असा माझा विनंती आहे.